संगीता वानखेडेचं नाव घेऊन कशाला पोट भरती, कशाला तिच्यावर बोलती? असं संतोष भोईर हा व्यक्ती, मी त्याचा फोटो टाकतेच आहे, नेहमीच मला काही ना काही, काही ना काही वाईट कमेंट करायचा जेव्हा मी जरांगे पाटलांची साईड घेऊन बोलायची. तर त्यांना असा म्हणतो की तू जरांगे पाटलाची साईड घेऊन कशाला बोलती, संगीता वानखेडेचं नाव घेऊन कशाला पोट भरती. मग एके दिवशी मी संगीता वानखेडेच्या लाईव्हला गेली. मग तिचं लाईव्ह चालू होतं. लाईव्ह बघत असताना हा तिच्या लाईव्हला आला आणि तिच्या लाईव्हला येऊन तो जरांगे पाटलांच्या विरोधात संगीता वानखेडेची बाजू घेऊन खूप सुंदररित्या असा तिला कमेंट करत होता. त्यावेळेला संगीता वानखेडेने शब्द सोडले की हो, अगदीच संतोष भोईर दादा, अगदीच बरोबर आहे तुमचं. मग माझ्या लक्षात आलं की हा संतोष भोईर कुणाचं पट्टा गळ्यात बांधलेलं कुत्रं आहे ते. तर संतोष भोईर, तुझ्या फोटोसहित मी सोशल मीडियावर टाकते, कारण कुणाचा पर्सनल फोटो टाकणं ही गुन्हाचं आहे. पण एखाद्या लेडीजला येऊन विनाकारण, तुझी माझी ओळख पाळख नाही, मी तुला ओळखत नाही, एखाद्या लेडीजला येऊन विनाकारण घाण कमेंट करणं हा मोठा गुन्हा आहे. तुला माझे विचार पटत नाहीत, व्हिडिओ बघू नको किंवा व्यवस्थितरित्या कमेंट कर. आता ठीक आहे, मग मध्ये काही कारणास्तव मी संगीता वानखेडेवर बोलायचं सोडलं. जरांगे पाटलांविषयी माझ्या अंतकरणात आणि पण प्रेम आहे आणि कायम ती राहणारच आहे आणि मी जरांगे पाटील कसे बरोबर आहेत ही कायम दाखवणारच आहे. पण दुसऱ्या व्हिडिओ खाली येऊन पण हा भुंकला. ह्याचं म्हणणं असं आहे की मी व्हिडिओ नाही बनवले पाहिजे आणि संगीता वानखेडेचं नाव नाही घेतलं पाहिजे किंवा वगैरे वगैरे. मग त्यावेळेस मी दुर्लक्ष केलं, पण जेव्हा संगीता वानखेडेच्या लाईव्हला बघितलं की हे डुक्कर तिथं चांगलं बोलतो, आणि मग माझ्या लक्षात आलं की हे कुत्रं कुणाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्याचं म्हणणं काय आहे की तिचं नाव घेऊन, संगीता वानखेडेचं नाव घेऊन तू कशाला पोट भरती. आता सध्या काय होतंय, मी ह्याला घाण बोलायला गेले तर त्याच्यात संगीता वानखेडेचं नाव येतं, म्हणून मी त्या बाबतीत नाही घाण बोलत बाबा. पण तू जसं माझ्या पर्सनल अकाउंटला येऊन घाण बोलतो तसं मी तुझ्या पर्सनल लाईफविषयी घाण बोलू शकते बरं का संतोष भोईर. आणि राहिला प्रश्न मी कशावर पोट भरायचा, कुठं पोट भरायचा, तर मला व्हिडिओवर पोट भरायची गरज तर मुळातच नाही, माझ्याकडं भरपूर काही आहे. पण तुझ्या माहितीसाठी सांगते, तुझी बायको कशावर पोट भरायली आणि बायकोच्या जीवावर तू कसा पोट भरायला हे मी आज समाजाला सांगते. तुझी बायको 17 जणांसोबत आहे आणि ती भाड ती तुला देती खायला आणि तुझं घर चालतं. आधी इकडं लक्ष दे तुझ्या बायकोवर.
कारण आमच्यावर लक्ष ठेवायला म्हणजे वैयक्तिक माझ्यावर लक्ष ठेवायला माझा नवरा लय खमके आहे. पण तू काय करायला दुसऱ्यांच्या बायावर लक्ष ठेवायच्या नादात तुझी बायको मोकळी सोडायला. आणि बायको मोकळं सोडण्याचं कारण तेही तुला सांगते. तुझी बायको तू मोकळी सोडतो त्यामुळं तुझं घर भागतं. का तर तुला कामधंदा करता येत नाही. चल ठीक आहे, आम्ही व्हिडिओ करून पोट भरतो, पण तू काय केलंस, कमेंटनं तर पोट भरता येत नाही आणि कमेंट करण्यात तू वेळ वाया घालवतो, त्यामुळं तुला काय कामधंदा करता येत नाही. कारण तू इतरांचे लाईव्ह बघायला, इतरांना कमेंट करायला वेळ घालवतो, त्यामुळं तुझं पोट भरत नाही. मग तू काय केलंस माहिती आहे, तुझी बायको सोडली रिकामी, ह्याच्या त्याच्यासोबत ती लपडे करती आणि ह्यानं त्यानं दिलेला पैसा म्हणजेच थोडक्यात तुझी बायको शरीराचा व्यवसाय करते आणि ती शरीराचा व्यवसाय केलेला पैसा तुझं घर भागतं त्या पैशावर. त्यामुळं तू माझी चिंता नको करू. हा ठीक आहे ना, तू चाटे आहेस, तुला कुणाची चाटायची तिकडं चाट, त्याच्याशी मला घेणं देणं नाही त्याच्याशी, कारण मी बघायला येत नाही, मी तुझ्या कधी अकाउंटला आले नाही, मी कधी तुला बोलले नाही, मी कधी तुझं नाव घेतलं नाही. तरी पण तुझी मला म्हणला ना की संगीता वानखेडेचं नाव घेऊन नको पोट भरू. परत एकदा सांगते, तुला कुणाची चाटायची ती चाट, त्याच्याशी मला घेणं देणं नाही, पण तू माझा नाद नकोस करू बरं का. तू एवढं जी कमेंट करण्यात वेळ घालवतो, हे कुणाच्या लाईव्हला येऊन तिथं कुणाविषयी टीका करण्यात वेळ घालव, ठीक आहे रे, मी संगीता वानखेडेचं नाव घेऊन व्हिडिओ बनवते किंवा जरांगे पाटलांचं नाव घेऊन व्हिडिओ बनवते, ते बघायला माझा नवरा आहे की, माझ्या नवऱ्याला दिसतं ते. पण तुझी बायको काय करते ही बघ. तुझं असं काम झालं, घरची भिना आणि बाहेरचीला म्हणायचं पदर का घेना. तर थोडं तुझ्या घरच्या बायकोवर लक्ष दे. आणि तू त्या संगीता वानखेडेला चांगल्या कमेंट करतो किंवा तू तिचा समर्थक आहे किंवा तू जे काय तुझं असेल ते असेल, त्याच्याशी मला शून्य घेणं देणं आहे. पण तू आत्ताच्या माझ्या काही व्हिडिओ तर तिच्या बाबतीत नाहीत बी, तरी पण तू तिथं येऊन भुंकायला लागला तर बाबा जरा बायकोकडं लक्ष दे. सगळे गावातले तुला थुथू करायलेत, तू बायको सोडली रिकामी आणि इकडं लागलाय दुसऱ्याला कमेंट करण्यात, लाईव्ह बघण्यात वेळ घालवायला. आणि तू असं बी म्हणला ना की व्हिडिओवर माझं पोट भरतं, तर बाबा मी व्हिडिओ बनवून तरी पोट भरते, पण तुझं कमेंटनं पोट भरत नाही. त्या बिचारीचं हाल व्हायला लागलेत प्रत्येकाकडून प्रत्येकाकडून. पुढचं घाण बोलतच नाही मी.
पण अरे, तिच्या शरीराची वाट लागायली तुझं घर भागवता भागवता आणि तुला पैसे देता देता. आमचं काय रे, आमचं व्हिडिओवर पैसे भेटत असतील आम्हाला, आमचा विषय सोड. आम्हाला व्हिडिओ बनवून पैसे भेटत असतील, पण तुला कमेंट करून पैसे भेटत नाहीत. त्यामुळं तुझं घर चालना गेलं. ती बिचारी बायको चालली 17 जणांसोबत तुझं घर भागवण्यासाठी. तिथं लक्ष दे जरा घरात, तुझ्या कुटुंबात. कशाला उगाचच दुसऱ्याच्या ह्याच्यात लक्ष देऊन. नाही नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तू संगीता वानखेडेला चांगलं बोल, चांगल्या कमेंट कर किंवा जरांगे पाटलांविषयी तू दुश्मनी, जरांगे पाटलांबरोबर तुझी काय आहे माहीत नाही किंवा मराठा समाजाबरोबर, पण मला विनाकारण कमेंट नकोस ना करू. मी माझा माझा बी विषय मांडला तर तिथं तुला येऊन कमेंट करायची गरजच नव्हती. विषय म्हणजे कोणता व्हिडिओ आहे गडे? हां, नवऱ्यावर टाकलेला व्हिडिओ आहे. कुठं चुकले रे देवा माझं, तू त्याच्या खाली येऊन कमेंट केलीस. तू कुणाच्या सुपाऱ्या घेऊन कमेंट करतो, कुणाच्या सांगण्यावरून करतो, किंवा तुला कोण आवडतं, किंवा तू कुणाचा चाट्या आहेस, तू कुणाची चाटतो म्हणून इथं येऊन घाण कमेंट करतो, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. कारण तुझी बायको तुला घरात येऊ देत नसेल ना, तिचं बाहेर सगळं भागतं, तिला बाहेरून पुरतं, ती बिचारी बाहेर भागवून तुझं सुद्धा पैसे देऊन भागवायला लागली. मग तुझी तिथे इच्छा पूर्ण होत नाही म्हणून तू कुणाची तरी तिकडे जाऊन चाटत बसतो आणि कुणाची तरी चाटतो. त्या चाटणाऱ्याला काय बोललं की तुला राग येत असेल, पण काहीच हरकत नाही, पण इथं माझ्यापाशी नको येऊ, माझ्या अकाउंटला नको येऊ. जरा घरात बायको लेकराकडं लक्ष दे संतोष भोईर. आणि हा माझा व्हिडिओ तुझ्या बायकोपर्यंत पोहोचला पाहिजे, खरंच पोहोचला पाहिजे. आणि तुझ्या बायकोचे नातेवाईक जी कोण आहे तुझ्या फोटोसहित टाकणार आहे मी. तुला वाटेल मी असं तसं टाकते, आणि तुला जे करायचं आहे ते तू करू शकतोस, कारण कुठल्याच गोष्टीची सुरुवात ही मी करत नाही. पहिलंच तू घाण कमेंटला सुरुवात केलतीस. संगीता वानखेडेवर बोलून तू कशाला पोट भरती? तुझ्या माहितीसाठी सांगते, संगीता वानखेडे 17 जणाला बोलून पोट भरती. हां, ते तिला लेक्चर दे, कारण तू तिच्या लाईव्हला जाऊन काहीतरी तू कमेंट केली, त्यावेळेस संगीता वानखेडे म्हणले अगदी बरोबर संतोष भोईर दादा, अगदी बरोबर. तेव्हा माझ्या लक्षात आलं, अच्छा म्हणलं हे लपडं असं आहे का, तर बरं म्हणलं काही हरकत नाही. म्हणलं मग आता आपण आपला रंग दाखवलाच पाहिजे, ह्याला ह्याची लायकी आणि ह्याची अवकात दाखवली पाहिजे. म्हणून आज मी तुला तुझी लायकी दाखवते. तुझी बायको 17 जणाखाली जाते आणि तुझं घर भागवते. तुला कमेंटला पैसे भेटत नाहीत बाबा, आम्हाला व्हिडिओला जरी भेटत असले तरी.
त्यामुळं ना त्या बिचारीच्या शरीराचा भोगदा व्हायला लागलाय. जरा तिकडं लक्ष दे. उद्या तुझं पैसे कमवण्याचं साधन जे आहे ना तुझी बायको, ती नसलेलं काहीतरी होऊन बसायचं, मग तू पैसे कशी कमवणार? म्हणून ना माझ्या इकडं नको येऊ तू कमेंट करायला बरं का. परत एकदा लक्षात राहू दे, कारण मी विनाकारण कुणाला बोलत नाही, कुणाला टार्गेट करत नाही, कुणाला खवळत नाही आणि जो माझ्या नादाला लागल त्याला मी सोडतही नाही.